नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या मुद्द्यावरील चर्चेमध्ये. आजचा जो मुद्दा आहे तो आहे की आपल्या महानगरपालिकांच्या ज्या काही मालमत्ता आहेत, म्हणजे शाळा असू दे, रुग्णालय आहेत, त्यानंतर प्राथमिक नागरी आरोग्य केंद्र आहेत, विविध समाज मंदिरे आहेत, बहुउद्देशीय केंद्र आहेत, त्यानंतर आपल्या लायब्ररीज आहेत आणि जे काही म्हणजे वास्तू ज्याला आपण बोलतो त्या आहेत, त्याच्याविषयी पाळणाघर आहे, त्याच्याविषयी चर्चा करणार आहे. म्हणजे त्यांच्याविषयी चर्चा म्हणजे त्याच्या देखभाल दुरुस्तीविषयी बाबत काय ह्या ज्या आहेत ना, म्हणजे आपण ज्याला मालमत्ता बोलतो, वास्तू बोलतो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीच्या, ज्या आपल्या तुमच्या माझ्या मालकीच्या आहेत, सार्वजनिक मालकीच्या आहेत असं आपण बोलल्यास काय वावगं ठरणार नाही. तर ह्या ज्या काही मालमत्ता आहेत ना, तर याच्या देखभाल दुरुस्तीवर वर्षानुवर्षे म्हणजे दरवर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये आपण असं बोलूया की कोट्यवधी रुपये ना उधळलेले जातात, कोट्यवधी रुपये खर्च होतात. मात्र मला एक तरी मालमत्ता किंवा वास्तू जी नवी मुंबई महानगरपालिकेची आहे अशी दाखवा, चॅलेंज आहे माझा हा, नवी मुंबईकरांनी कोणत्या पण दाखवा की त्याच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की बाबा ही वास्तू खरंच खूप छान आहे आणि ही खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. म्हणजे आपण कोणत्या आपलं जे घर असतं ना ते आपण मेंटेन करतो, त्याला चांगल्या प्रकारे आउटर साईडने इनर साईडने आपण त्याला मेंटेन करतो, त्याची देखभाल दुरुस्ती करतो. ते केव्हा चांगल्या प्रकारे दिसतं तर त्याच्यावर जेव्हा खर्च केला जातो तेव्हा ते चांगल्या प्रकारे खर्च म्हणजे चांगलं दिसतं. नवी मुंबई महानगरपालिकेकडे मालमत्ता कराच्या माध्यमातून पैसा जमा होतो आणि त्या पैशाच्या माध्यमातून मोठा इन्कम सोर्स तोच आहे. म्हणजे कोणत्याही महानगरपालिकेचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जर कोणता उत्पन्नाचा स्रोत आहे मुख्यतः तो मालमत्ता कर असतो, प्रॉपर्टी टॅक्स आपण ज्याला बोलतो, तर त्याच्या माध्यमातून हा सर्व खर्च केला जातो. परंतु कायम नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालमत्तांच्या देखभाल दुरुस्तीबाबत आहे ना कायम साशंकता सामान्य नागरिकांच्या मनात असते, ज्याला कारणही तसेच आहेत. या मालमत्तांचा जो वापर आहे ना हा समाजातील गरजू आणि गोरगरीब घटकांकडून करण्यात येत असतो. त्यामुळे सदर मालमत्तांबाबतच्या काही समस्या असल्या तरी हा गोरगरीब घटक जो या मालमत्तांचा वापर करतो किंवा या मालमत्तांकडे जातो, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की महानगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत तर तिथे कोण जातं, तर सामान्य घरातले गोरगरीब गरजू घरं जे आहेत त्या समाजाच्या घटकातील ती त्या परिवारातील पोरं जातात. महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये कोण जातं तर गोरगरीब गरजू जे आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी नाहीये, सक्षम नाहीये प्रायव्हेटमध्ये जाण्यासाठी, ते लोक महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये जातात, नागरी आरोग्य केंद्रामध्ये जातात.
कोणती अशी लोक आहेत जे बहुउद्देशीय केंद्र जे आहेत किंवा वाचनालय आहेत, कुठे जातात? ज्यांची घरं छोटी आहेत, त्या छोटी घरांमध्ये नाही तेवढं मोठा परिवार, छोटी घरं, जास्त सदस्य, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करता येत. त्यात अशा परिवारातले जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते वाचनालयामध्ये जाऊन महानगरपालिकांचा अभ्यास करतात. बहुउद्देशीय केंद्र आहे, तिथे जे वेगवेगळे कोर्सेस चालतात, तिकडे कोण जातात? तर स्वस्तामध्ये कोर्स चालतो, खूप कमी कॉस्टमध्ये तो कोर्स आपल्याला शिकायला मिळतो, म्हणून ती लोक म्हणजे साध्या घरातली लोक तिकडे जातात. कारण की ज्याकडे पैसे आहेत ते मोठमोठ्या प्रायव्हेट फर्ममध्ये जातात, प्रायव्हेट शाळेमध्ये जातात, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातात. तर सामान्य घरातला गोरगरीब घटका घरातला परिवारातला समाजातला जो घटक आहे तो ह्या महानगरपालिकांच्या मालमत्ताचा वापर करतो आणि तिथं त्याला हे समस्या दिसतात. म्हणजे तुम्ही महानगरपालिकाच्या कोणत्याही वाचनालयामध्ये जावा, ते तुम्हाला भिंत पडलेली दिसेल, म्हणजे भिंतीचा पेंट आहे ना, पेंट तो निघालेला दिसेल, साफसफाईच्या दूरची गोष्ट असते. म्हणजे वाचनालय कसं असतं, किती सकारात्मक वातावरण पाहिजे, तर ते काहीच नसतं. फक्त वाचनालय आहे, टेबल खुर्च्या आहेत, बस इटसेल्फ. तुम्ही महानगरपालिकेच्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जावा, त्या इमारतीमध्ये जावा, तुम्हाला बघा कुठे ना कुठे क्रॅक गेलेला दिसेल, कुठे ना कुठे तुम्हाला पायरी तुटलेली दिसेल, कुठे ना कुठे काय ना काय तुटलेलं दिसेलच तुम्हाला. बाहेरच्या साईडने तुम्ही मला क्रॅक गेलेले असतील. मग हे जे पैसे खर्च करतो दरवर्षी देखभाल दुरुस्तीवर महानगरपालिका खर्च करते या सर्व इमारतींच्या देखभाल दुरुस्तीवर, ते नक्की खर्च होतात तरी कुठे? कारण एक कंत्राटदाराला ते कंत्राट मिळतं, तो काम करतो, बिल घेतो, निघून जातो. त्या कंत्राटदारावर जे काही नियंत्रण ठेवणारे लोक असतात, म्हणजे आपल्या स्थापत्य विभागाची नवी मुंबई महानगरपालिकेच्या आपण त्याला कनिष्ठ अभियंता बोलू, उपअभियंता बोलू, कार्यकारी अभियंता आहेत, त्यानंतर मग वरती शहर अभियंता आहेत. म्हणजे ही काही साखळी जी आहे, ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, त्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हे महत्वाचे तीन आहेत धुव्याच्यातले. प्रत्येक मोठ्या प्रोजेक्टला किंवा त्या प्रोजेक्टला त्या एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्या त्या ठिकाणी त्या त्या संबंधित विभागाचा तिथं असतो. म्हणजे तर हे लोक पण त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारे असतात, तेही त्यांचा पगार मस्त घेतात दर महिन्याला, त्यांचा काय पगार कुठे थांबवला जात नाही. मग हे सर्व म्हणजे कॉन्ट्रॅक्टर काम करतोय, त्यांना त्याचे बिलं मिळतात, ते पगार मिळतोय ह्या लोकांना, आपल्या महानगरपालिकेतल्या स्थापत्य विभागातल्या इंजिनियर्स लोकांना. मग हे जे इमारती आहे, ज्या मालमत्ता आहे महानगरपालिकेच्या, शाळा, हॉस्पिटल्स, बौद्धिक केंद्र, वाचनालय, मग यांची देखभाल दुरुस्ती होते कशी होते? मग का क्रॅक जातात, का कलर उडवलेला असतो, का बाहेर साईडला कुठे ना कुठे पोपडी आलेली असते, कुठे कुठे भिंत पडलेली असते, असं का होतं? कोणतं अग्निशमन केंद्र कर्मचारी वसाहत आहे सांगा ना मला, की कोणती महानगरपालिकेची कर्मचारी वसाहत आहे किंवा अग्निशमन केंद्र आहे, प्रथम नागरिक आरोग्य केंद्र आहे, प्रथम संदर्भ रुग्णालय आहे, MCH आहे, जे माता बाल रुग्णालय आपण बोलतो, तर त्या ठिकाणी मला सांगा ते जे इमारत आहे ना, त्या इमारतीकडे एक नजर टाका, म्हणजे एकदम हृदयावर हात ठेवायची, एकदम हृदयावर हात ठेवा प्रत्येक नवी मुंबईकरांनी. कधी पण या महानगरपालिकेच्या कोणत्याही मालमत्तेकडे, वास्तूकडे तुम्ही बघायचं आणि ती खरंच वास्तू मेंटेन केलेली आहे का, हे तुम्ही स्वतःच्या हृदयावर एकदा हात ठेवून खरं स्वतःला विचारा की ती केली जात असेल का.
आणि ह्याला कारणीभूत आहे ना ह्या सर्व गोष्टीला आपण स्वतः नवी मुंबईकर आहोत. सामान्य तुम्ही मी तर आम्ही तर पत्रकार, आम्ही तर आवाज उठवतो, परंतु सामान्य नवी मुंबईकर ह्याला कारणीभूत आहे. कारण की तो कधी प्रश्न आहे ना त्याला पडतो प्रश्न, पण चलता आहे, जाऊ दे, कोणीतरी विचारेल, आपले लोकप्रतिनिधी विचारतील. अरे त्यांनी का ठेका घेतलाय का? त्यांनी ठेका घेतलाय का त्या गोष्टींचा? मला ते सांगा. ते लोकप्रतिनिधी का विचारतील? तुम्ही का विचारू शकत नाही? लोकप्रतिनिधी ह्या सर्व गोष्टी विचारण्यासाठी असला असता तर त्यासाठी निवडणुका पाहिजे असतात. महासभेमध्ये गेला असता कदाचित त्यांनी ह्या गोष्टीमध्ये हात घातला असता, पण तो पण जास्त काय इंटरेस्ट घेत नाही, त्यांना इंटरेस्ट वेगळा असतो हे सर्वांना माहिती आहे. आणि लोकप्रतिनिधी पण एक मर्यादेपर्यंत ह्या सर्व गोष्टी जनसामान्यांना ज्या भेडसावणाऱ्या प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या ह्या सर्व गोष्टी त्याच्यामुळे हात घालत असतो. म्हणजे तुम्ही कधीही बघा की कोणत्या तरी एक मालमत्ता आहे ती बांधून गेली 4-5 वर्ष तयार आहे आणि ती अजूनपर्यंत लोकार्पित झालेली नाहीये. अच्छा, किती मालमत्ता आहे नवी मुंबईमध्ये? का त्या अशाच आहे? व्यायामशाळा आहेत, बहुउद्देशीय केंद्र आहेत, पाळणाघर आहे, किती गोष्टी आहेत ज्या तयार होऊन 4-5 वर्ष झाली पण ते अजूनपर्यंत लोकार्पित झाल्या नाहीये. मग याच्याविषयी कोणता लोकप्रतिनिधी जाऊन का विचारत नाहीये, का मागे लागत नाही? कोणतंही काम म्हणजे वास्तू उभारायची, त्याची देखभाल दुरुस्ती करायची नाही, वास्तू उभार झाला देखभाल दुरुस्ती दुर्लक्ष करायचं, लोकार्पित करायची नाही ती गोष्ट वेगळी, परंतु जे वापरत आहेत त्याला त्याच्याकडे पण दुर्लक्ष करायचं. तर माझी नवी मुंबईकरांना एक विनंती आहे की ही जे न्यूज बनवण्याचा, ह्या बातम्या बनवण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही तुमच्या भागातील जे काही महानगरपालिकेच्या ज्या काही वास्तू आहेत ना, ज्या इमारती आहेत, ज्याच्यावर महानगरपालिकेचा सिम्बॉल लागलेला आहे, हा म्हणजे आजकाल जरा ट्रेंड चालू आहे की कोणीतरी कोणता तरी लोकप्रतिनिधी थोडासा आपला म्हणजे 70 लाखाची जर ती इमारत बांधायची असेल, दैनंदिन बाजार असेल किंवा बहुउद्देशीय केंद्र असेल किंवा लायब्ररी असेल, तर आपला 70 लाखाचा 1 कोटीचा प्रोजेक्ट असतो, त्याच्यामध्ये कुठेतरी आपला निधी 10-15 लाख रुपये लोकप्रतिनिधी राज्याचा जो विधानसभेचा सदस्य असेल तो 10-15 लाख रुपये टाकतो आणि म्हणतो की माणूस स्वतःची पाठी लावतो आणि छोट्या छोट्या खोल्या पण बांधतो. काय सर्वांना माहिती या गोष्टी, मला काय नाव घ्यायची वेळी गरज नाही. तर असा पण काही ट्रेंड चालू आहे, परंतु त्याच्यामध्ये सर्वात जास्त निधी जो असतो तो महानगरपालिकेचा असतो. म्हणजे आपण एक रेशो पकडूया की 100 रुपयामध्ये 70 रुपये ते 80 रुपये हे महानगरपालिकेचे असतात आणि बाकीचे 20-30% हे राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे, पण ते आपलेच पैसे ते कोणत्या काय लोकप्रतिनिधीने त्याच्या खिशातून आणलेले नाहीत. हे तुम्ही जे GST CST भरतात ना त्याच्यामधून ते मिळालेले ते आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही कोणतीही गोष्ट दैनंदिन दिवसामध्ये तुम्ही जर 100 रुपयाची जी गोष्ट विकत घेतात ना त्याच्यावर पण तुम्ही टॅक्स पे केलेला असतो, तो केंद्र शासनाकडे येतो, केंद्र शासन राज्य शासनाला देते. तोच तो निधी आहे, तो विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तो निधी तुम्हाला येतो. तर तो पण तुमचाच पैसा आहे, कोणत्या लोकप्रतिनिधीच्या खिशातला पैसा नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे ज्या काही मालमत्ता महानगरपालिकेच्या वास्तू तुमच्या समोर दिसतात, तुमच्या प्रभागामध्ये किंवा तुम्हाला येण्या जाण्याच्या तुमच्या रस्त्यावरती कधी दिसल्या, तर ती वास्तूची देखभाल दुरुस्ती व्यवस्थितरित्या झालेली आहे की नाही, त्याच्यावर किती खर्च झाला, त्याच प्रकारे किती खर्च होणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये, आणि एवढं सुद्धा होऊन सुद्धा म्हणजे एवढा कोट्यावधीचा खर्च होऊन सुद्धा ती वास्तू वापरण्याच्या लायकीची आहे की नाही ह्यावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करा, प्रश्न विचारा स्थानिक प्रशासनाला. स्थानिक प्रशासन म्हणजे महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाला, संबंधित विभागाला. कारण की हा जो खर्च आहे हा तुमच्या माझ्या मालमत्ता करातून, प्रॉपर्टी टॅक्स आपण जे भरतो त्याच्यातूनच झालेला असतो. त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न विचारण्यासाठी बांधील आहात आणि समोरचा व्यक्ती म्हणजे तुमची जबाबदारी आहे प्रश्न विचारण्याची, समोरचं प्रशासन जे आहे म्हणजे महानगरपालिकेचं व्यवस्थापन हे त्यासाठी उत्तर देण्यासाठी बांधील आहे, हे विसरू नका. तुमचा हक्क बजवा आणि येणाऱ्या दिवसांमध्ये, कारण की असं समजू नका की माझ्या घरातला कोणीतरी त्या महानगरपालिकेच्या वास्तूमध्ये कधी वापर केला नाही किंवा वापर करणार नाही, त्याच्यामुळे मी का विचारू, तर असा चुकूनही विचार करू नका. कारण कधी ना कधी तुमच्या नाही तर तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला कधी ना कधी त्या वास्तूची जेव्हा वेळ येईल, गरज वाटेल म्हणजे वापरण्याची, तर त्यावेळेस ती वास्तू व्यवस्थित सुव्यवस्थित स्थितीमध्ये असणे गरजेचं आहे. आणि ते तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही संबंधित प्रशासनाला तुम्ही त्याबद्दल प्रश्न विचारला, देखभाल दुरुस्ती कशी होते, ती सुव्यवस्थित स्थितीमध्ये का नाहीये, ती दुरावस्थेत का आहे आणि अशी दुरावस्था नाही पाहिजे, कारण की we are tax payer, आम्ही पैसे भरतो, मालमत्ता कर भरतो, तर आम्हाला या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता देखभाल दुरुस्तीवर अशा वास्तूंच्या, महानगरपालिकांच्या ज्या काही वास्तू आहेत, त्याच्यामध्ये शाळा आहे, मी पुन्हा सांगतो, महाविद्यालयाने आता सध्या महाविद्यालय तर सुरेश पाटलांच्या वॉर्डामध्ये ते चालू होणार आहे, त्यानंतर काही त्याला अजून टाइम आहे, पण विद्यालय जे आहे, महानगरपालिका शाळा आहेत, म्हणजे त्याच्यानंतर महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, महानगरपालिकेच्या माता बाल रुग्णालय आहे, प्रथम संदर्भ रुग्णालय आहेत, माता महानगरपालिका व्यायामशाळा आहेत, पाळणाघर आहेत, महानगरपालिकेचे नागरिक ज्येष्ठ विरंगुळा केंद्र आहेत. त्या महानगरपालिका ह्या ज्या मी वास्तू बोलतोय तुम्हाला, महानगरपालिका दैनंदिन बाजारपेठ आहेत, म्हणजे बाजारपेठ म्हणजे भाजीपाला मार्केट आणि मस्त म्हणजे मासळी मार्केट हे आहेत. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत म्हणजे महानगरपालिकेने च्या तिथं इनपुट आहे, जिथं त्यांनी खर्च केली रक्कम आहे, वास्तू उभारली आणि याच्यावर देखभाल दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले ना, ती वास्तू दुरावस्थेत नसायला पाहिजे, ती सुव्यवस्थित असायला पाहिजे, असा प्रत्येक नवी मुंबईकरांचा हे म्हणतात ना की जबाबदारी ती सुव्यवस्थित ठेवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहायला पाहिजे. आणि तो हक्क आहे, अधिकार आहे की ती गोष्ट जेव्हा पण आपल्याला वापरायला वाटेल, वापरण्याजोगी वाटेल, तेव्हा ती गोष्ट अरे महानगरपालिकेची आहे, ती खराबच असा मनात निर्माण प्रश्न निर्माण किंवा असा मनात शंका निर्माण नाही व्हायला पाहिजे, असा मनात कोणता विचार नाही यायला पाहिजे. तर प्रत्येक नवी मुंबईकराने याविषयी विचार करावा. विचार करायच्या पेक्षा तुम्ही ती गोष्ट प्रॅक्टिकली करावी, ती म्हणजे वापरामध्ये आणावी आणि आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या विभागातल्या ज्या काही मालमत्ता आहेत महानगरपालिकेच्या त्या सुव्यवस्थित ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. धन्यवाद.